पनवेल तालुक्यात दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात गुरुवारी संपन्न झाली. पहाटेपासूनच विविध दत्त मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. अभिषेक, पूजन, आरती, नामस्मरण, भजन कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांनी सर्वत्र वातावरण पवित्र आणि मंगलमय झाले होते. दत्त जयंतीचे औचित्य साधून पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी तालुक्यातील विविध मंदिरांना भेट देत मनोभावे दर्शन घेतले. प्रत्येक ठिकाणी भाविक आणि मान्यवरांनी त्यांचे स्वागत केले. त्यांनी सर्वांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सर्वप्रथम गव्हाण गावातील दत्त मंदिरात आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत दर्शन घेतले. यावेळी भाजपचे नेते जयवंत देशमुख, किरण देशमुख, शेखर देशमुख तसेच ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या उषा देशमुख यांच्यासह गावातील मान्यवर उपस्थित होते. स्थानिकांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक आकर्षक झाला. यानंतर असुडगाव येथील पनवेल शहर वाहतूक पोलीस शाखेद्वारे आयोजित श्री दत्त जयंती सोहळ्यात आमदार प्रशांत ठाकूर सहभागी झाले. त्यांनी दत्तदर्शन घेतल्यानंतर पोलिसांच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, वाहतूक पोलीस शाखेचे अधिकारी औदुंबर पाटील, उमेश इनामदार, केदार भगत, प्रीतम म्हात्रे, रुपेश नागवेकर, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम आदी मान्यवर उपस्थित होते. दुपारी आमदार प्रशांत ठाकूर यांनी खांदा कॉलनी सेक्टर 11 मधील श्री दत्त मंदिरात जाऊन दर्शन घेतले. येथे दिवसभर धार्मिक कार्यक्रम, कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, नवीन पनवेल शहराध्यक्ष दशरथ म्हात्रे, प्रीतम उर्फ पिंट्या म्हात्रे, रुपेश नागवेकर आदी मान्यवर उपस्थित होते. दत्त जयंतीनिमित्त पनवेल तालुक्यात सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.